नमस्कार, मी अक्कलवार सर, संचालक परिश्रम अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग यवतमाळ, आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे अर्धवर्तुळ. हे लक्षात? तर पहा, सुरुवातीला आकृती पाहून घेऊ, नंतर सूत्रे. तर पहा, अर्धवर्तुळ जे पूर्ण वर्तुळ असतो त्याचा हाफ, त्याला अर्धवर्तुळ म्हटलं जाते. हे लक्षात? मग पहा, या ठिकाणी आर जो असतो म्हणजे त्रिज्या, या ठिकाणी जे आहे त्रिज्या पण असते, जसं पूर्ण वर्तुळाला असते ना त्याच पद्धतीनं अर्धवर्तुळाला पण असते. आता या ठिकाणी पहा सूत्र परिघ. परिघ म्हणजे इथून इथपर्यंतच नाही तर हे पूर्ण, याला काय म्हणू आपण? परिघ म्हणू. मग परिघाचं सूत्र काय तर आर 36 भागेला 7, आर 36 भागेला 7. येईल लक्षात? चला त्यानंतर पहा क्षेत्रफळ. क्षेत्रफळ सूत्र पहा, जे आपण पूर्ण वर्तुळामध्ये क्षेत्रफळ सूत्र पाहिलं होतं पाय आर वर्ग, त्यालाच निम्मे करायचं, बस झालं. कारण क्षेत्रफळ म्हणजे आतमधलं ना, येईल लक्षात? म्हणजे पूर्ण क्षेत्रफळ काढण्यासाठी काय पाय आर वर्ग भागेला 2. येईल लक्षात? चला त्यानंतर पहा प्रकार नंबर 1, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला पाहून घेऊ आपण. पहा, 7 सेमी त्रिज्या असलेल्या एका अर्धवर्तुळाचा परिघ किती? अर्धवर्तुळाचा काय काढायचा आहे आपल्याला? परिघ काढायचा आहे 7 सेमी त्रिज्या असलेल्या एका अर्धवर्तुळाचा. मग मला एक सांगा, परिघाचं सूत्र काय आहे आपल्याकडे? सूत्र काय? परिघ बरोबर आर 36 भागेला 7. ओके, 36 भागेला 7. मग मला एक सांगा काय काय दिलंय? 7 सेमी त्रिज्या म्हणजे आर ची रेट दिली आहे, परिमिती आपल्याला काढायची आहे. पहा अर्धवर्तुळाचा परिघ किती म्हणजेच काय, परिघ म्हणजेच परिमिती समजू आपण, ठीक आहे ना. चला तर हा आर त्यांनी दिलाय आपल्याला, किती दिलाय आर? 7. हे बघा 7 गुणिला 36 भागेला 7. मग काय याच्यामध्ये हा 7 आहे, 7 7 कटला म्हणजे राहिला काय उत्तर तुमचं 36, बस झालाय. पण तुम्हाला हे 36 उत्तर आणण्यासाठी तुम्हाला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. जोपर्यंत सूत्र माहीत नाही तोपर्यंत तुम्हाला ते सोडवता येणार नाही. हे लक्षात? हे 36 काय परिमिती सेमी एककात लिहून टाका, 36 सेमी. हे लक्षात? याच पद्धतीचं परत एक गणित बघू. लक्षात द्या, प्रकार नंबर पहिला, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा, 28 सेमी त्रिज्या असलेल्या एका अर्धवर्तुळाचा परिघ किती? एका अर्धवर्तुळाचा परिघ किती? परिघ काढायचा आहे. परत परिघ बरोबर आर 36 भागेला किती? 7. येईल लक्षात? चला काय होईल मग पहा, परिघ काढून घेण्यासाठी आर ची रेट दिली आहे त्यांनी 28 आपल्याला, म्हणजे त्रिज्या 28, हा 36 भागेला 7, 7 ने इथे भाग जातो, 7 1 7, 7 चौक 28, ठीक आहे. म्हणजे काय राहिलं 4 गुणिला 36. मग हे 4 गुणिला 36 जर केलं तर काय होईल, 4 सक 24, 2 राहिले, 4 त्रिक 12, 13 14, किती राहिले 144 काय सेमी. ठीक आहे, चला लिहून टाका 144 सेमी. त्यानंतरचा एक वेगळा प्रकार बघू आता आपण. लक्ष द्या, प्रकार नंबर 2, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला, एका अर्धवर्तुळाकृती चकतीचा व्यास 28 सेमी आहे तर तिचा परिघ किती?
अर्धवर्तुळाकृती चकतीचा जो व्यास आहे तो 28 सेमी आहे, तर तिचा परिघ किती? आता व्यास म्हटलाय, व्यास, व्यास म्हणजे काय? हे पूर्ण इथून इथपर्यंत. मग व्यासच्या निम्मे काय असते? त्याची त्रिज्या असते. मग हे माहीत असायला पाहिजे. व्यास किती दिला आपल्याला? 28 दिला आहे. त्याला जर दोनने भागितला आपण तर 14 काय मिळते आपल्याला? त्रिज्या. काय मिळते? त्रिज्या. मग आपल्याला त्रिज्येवरून गणित सोडवता येते. याने विचारलाय परिघ किती, काय विचारलाय? परिघ किती. परिघाचं सूत्र काय? तर परिघ बरोबर आर 36 भागेला 7. ओके, मग काय करता येईल परिघ काढण्यासाठी? बरोबर किती राहील? आर किती दिलाय? आताच आपण काढला किती? तर 14. हा 14 गुणिला काय? 36 भागेला 7. बस झालाय. 7 1 7, 7 2 14 आणि 36 दुणे किती होते? 72. 72 सेमी असा परिघ मिळते. येईल लक्षात तुमच्या? काय करून घेतला आहे? कारण एका अर्धवर्तुळा चकतीचा व्यास, व्यास दिलाय, काय दिला? व्यास, व्यास पूर्ण दिलाय. व्यास, व्यास किती आहे? 28. मग त्याला जर दोनने भागितलं 14 त्रिज्या मिळते ना, मग 14 त्रिज्या आपण या ठिकाणी वापरले, उत्तर किती मिळालं आपलं? 72 सेमी. हा आहे आपला परिघ. ठीक आहे, चला याच पद्धतीचं परत एक गणित बघू. पहा, लक्ष द्या, प्रकार नंबर 2, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा. एका अर्धवर्तुळाकृती चकतीचा व्यास 42 सेमी आहे, तर तिचा परिघ किती? अर्धवर्तुळाचा काय काढायचा आपल्याला? परिघ काढायचा आहे आणि व्यास त्यांनी दिला आहे. व्यास दिला आहे म्हणजेच काय? या 42ला जर निम्मे केले तर हे 21, हे काय मिळते तुम्हाला? त्रिज्या मिळते. याच्यापूर्वी आपण काढला आहे, काय मिळते? हे त्रिज्या मिळते. मग पहा, परिघ काढण्यासाठी काय पाहिजे आपल्याला? परिघ काढण्यासाठी पाहिजे परिघाचं सूत्र. परिघ बरोबर काय? तर आर 36 भागेला किती? 7. बस झालाय. परिघ म्हणजेच काय? आर, आर आताच काढलाय आपण किती? 21. 21 गुणिला 36 भागेला 7. ओके, 7 1 7, 7 त्रिक 21, 3 गुणिला 36, काय? 3 गुणिला 36 हे झालं आपलं उत्तर. पहा, गुणाकार करा, 3 सक 18, 1 राहिले, 3 त्रिक 9 आणि 1 10, 108 सेमी हे झाला परिघ आपला. येईल लक्षात? 108 सेमी काय मिळते? परिघ. फक्त हे निम्मे करून घेणं विसरू नका. येईल लक्षात? चला त्यानंतरचा एक नवीन प्रकार बघू. पहा, लक्ष द्या, प्रकार नंबर 3, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला. एका अर्धवर्तुळाची परिमिती 144 सेमी आहे, तर त्याची त्रिज्या किती? काय काढायचं आहे आपल्याला? त्रिज्या काढायची आहे. अर्धवर्तुळाची परिमिती, परिमिती म्हणजेच परिघ लक्षात घ्या, ठीक आहे ना. परिघ 144 आहे सेमी आहे, तर त्याची त्रिज्या किती? मग मला सांगा परिघाचं सूत्र काय? तर परिघ बरोबर काय? आर 36 भागेला 7. ओके, परिघ किती दिला आहे? पहा, परिमिती तेच 144 बरोबर आर काढायचा आहे गुणिला 36 भागेला 7. ओके, बरोबर असाच आर काढून घेऊ आता आपण. हा 144 असाच, 7 छेदामधला आहे, इकडे अंशामध्ये आणि छेदामध्ये काय येईल तर 36. लक्ष द्या, 12 त्रिक 36 आणि हा 12चा वर्गच आहे, म्हणजे याला जर काटलं तर 12 राहते. ओके, परत 3 1 3, 3 चोक 12. ठीक आहे, काय राहिलं? 7 गुणिले 4, 7 चोक 28 बरोबर आर. येईल लक्षात? काय निघाली रेट तुम्हाला? 28 सेमी हे काय त्रिज्या आहे. येईल लक्षात? चला व्यवस्थित लिहून टाका. याच पद्धतीचं परत एक गणित बघू. लक्षात द्या, प्रकार नंबर 3 प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा, एका अर्धवर्तुळाची परिमिती 180 सेमी आहे तर त्याची त्रिज्या किती? परत त्याच पद्धतीचं गणित आहे. 180 परिमिती किंवा परिघ दिला आहे, त्रिज्या आपल्याला काढायची आहे. मग सांगा मला परिघाचं सूत्र काय? परिघ बरोबर आर 36 भागेला काय 7. ओके, चला काय परिघ किंवा परिमिती त्यांनी दिली आहेत किती? 180, आर असाच, हा 36 भागेला 7. रेट कशाची? त्रिज्येची काढायची आहे. 180 हा कुठे जाईल? 7 अंशामध्ये आणि छेदामध्ये काय येईल आपले 36. ओके, पहा लक्ष द्या, असा भाग देण्यापेक्षा असा उलटा द्या, म्हणजे 18 1 18 आणि 18 दुने 36. ठीक आहे, परत 2 ने उरलेला 10ला भागतोय, बे एक बे आणि बे पंच 10. ओके, मग 7 5 35. लक्षात काय उरलं होतं? 7 गुणिला 5, 7 5 35 बरोबर आर. याचा अर्थ जे आपली त्रिज्या आहे ते किती आहे तर 35 सेमी आहे. येईल लक्षात? व्यवस्थित लिहून टाका. त्यानंतरचा वेगळा प्रकार बघू आता आपण. लक्ष द्या, प्रकार नंबर 4 प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला, एका अर्धवर्तुळ चकतीची त्रिज्या 21 सेमी असल्यास तिचे क्षेत्रफळ किती? काय काढायचं आपल्याला? क्षेत्रफळ काढायचं आहे आणि त्रिज्या त्यांनी दिलेली आहे. मग क्षेत्रफळ सूत्र यूज करून घेऊ. क्षेत्रफळ बरोबर काय तर पाय आर वर्ग आणि याला भागेला 2 करू शकतोय आपण. ठीक आहे, हे झालं क्षेत्रफळ सूत्र. मग मला एक सांगा, क्षेत्रफळ काढण्यासाठी पायची रेट 22/7 हा मी लिहून या पद्धतीने घेतोय, कारण हे डायरेक्ट जर खाली छेदामध्ये जर लिहिले तुम्ही 2 तर अजून अंशामध्ये न्यावं लागेल. मग ते करण्यापेक्षा साधी पद्धत पहा, 22/7 लिहून टाका, गुणाकार करा, आरचा वर्ग म्हणजे त्रिज्येचा वर्ग म्हणजेच काय 21 गुणिला 21 असे लिहून टाका. 21चा वर्ग तुम्ही डायरेक्ट लिहू शकता 441, पण 21 गुणिला 21 लिहा, भाग द्यायला आपल्याला सोपं जाईल आणि भागाकारात हे 2 इथे लिहा, थोडं सोपं जातं या पद्धतीने जर मांडणी केली तर. ठीक आहे, चला पहा, 7 1 7, 7 त्रिक 21, बे एक बे, बे एक बे आणि बे एक बे, म्हणजे राहिले काय पहा 11 त्रिक 33 आणि गुणिला काय हा 21. येईल लक्षात? आता 21 गुणिला 33 हे सोडून घेऊ आपण. 3 1 3, 3 2 6, परत 0, 63 असाच, कारण परत 3 असल्यामुळे 63च निघणार आहे. हे 3, 6 आणि 3 9 आणि ह्या 6, म्हणजे काय उत्तर मिळते तुम्हाला 693 चौरस सेमी, चौ सेमी. येईल लक्षात? चला व्यवस्थित असं लिहून टाका. त्यानंतरच याच पद्धतीचं परत एक गणित बघू.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 4 प्रश्न क्रमांक त्यामधला हा दुसरा. काय म्हटलंय, एका अर्धवर्तुळ चकतीची त्रिज्या 28 सेमी असल्यास तिचे क्षेत्रफळ काढा. क्षेत्रफळ काढायचं आहे आणि त्रिज्या त्यांनी परत दिली आहे आपल्याला. मग क्षेत्रफळ सूत्र सांगा, तर क्षेत्रफळ बरोबर काय काय दिले क्षेत्रफळ सूत्र पहा त्या ठिकाणी आर 2 पाय आर, सॉरी पाय आर वर्ग भागाकारात किती तर 2. काय दिलं आपल्याला क्षेत्रफळ सूत्र, पाय आर वर्ग भागाकारात 2. मग पहा या ठिकाणी काय करता येईल आपल्याला, पायाची रेट 22/7 तुम्हाला माहिती आहे, गुणिला आरचा वर्ग म्हणजेच 28, हा 28 गुणिला 28 आणि भागाकारात हे 2 आपण घेऊन घ्यायचे, बस झालाय. पहा लक्ष द्या, 7 1 7, 7 चोक 28, ठीक आहे. त्यानंतर याने याला भागताय बे एक बे, बे दुने 4. पहा लक्ष द्या, 22 दुने 44 आणि गुणिला किती तो 28, बस झालाय. यांचा गुणाकार करायचा आहे आपल्याला, 28 ला गुणायचा आहे 44 ने. पहा 4 8 32, 3 राहिले, 4 दुने 8, 9 10 11, 112, परत 0 घेतो, परत 112 लिहितोय कारण परत 4 आणि या ठिकाणी म्हणजे 112च येईल. हा 2, हा 3, हा 2 आणि हा 1, 1232 चौसेमी हे झालं उत्तर आपलं, 1232 चौसेमी. ठीक आहे, चला व्यवस्थित असं लिहून टाका. या पद्धतीचे दोन गणित घेतले आपण, आता त्यानंतरचा एक वेगळा प्रकार बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा 5 प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला. एका अर्धवर्तुळ चकतीची परिमिती किंवा परिघ 72 सेमी असल्यास तिचे क्षेत्रफळ किती. काय काढायचं आपल्याला, क्षेत्रफळ काढायचं. दिलं काय त्यांनी, परिघ दिलाय म्हणजेच काय परिमिती दिली आहे. मग मला एक सांगा, परिघाचं सूत्र काय, परिघ बरोबर आर 36/7. याच्यावरून काय काढू शकतो आपण, आर काढू शकतो, म्हणजे आपल्याला त्रिज्या पाहिजे, कारण त्रिज्या जर मिळाली तर आपण क्षेत्रफळ काढू शकू, ठीक आहे ना. तर पहा परिमिती त्यांनी दिली आपल्याला 72 हे लिहून घेतो आहे, बरोबर आर आणि इथे लिहितो 36/7. आर ची रेट किती ते काढून घेऊ आता आपण. पहा 72 हा कुठे जाईल 7 अंशामध्ये आणि छेदामध्ये काय येईल तर ते 36, बस झालाय. पहा लक्ष द्या, 36 1 36, 36 दुने 72 आणि 7 दुने 14, 14 हे कशाची रेट आहे तर त्रिज्या मिळाली आहे. मग मला सांगा त्रिज्या मिळाली आहे, त्यांना काढायला काय सांगितलं आपल्याला, क्षेत्रफळ काढा. क्षेत्रफळ, क्षेत्रफळाचं सूत्र सांगा काय आहे, क्षेत्रफळ सूत्र पाय आर वर्ग भागाकारात काय 2. ठीक आहे, मग काय करता येईल आपल्याला पहा, क्षेत्रफळ काढण्यासाठी पायाची रेट आहे 22/7 ठीक आहे, आर आत्ताच आपण काढला आहे, किती आहे तर ते 14, कारण आर जर काढला नसता तर क्षेत्रफळ काढता आलं नसतं. मग आर पहिले काढून घेतला आपण 14. या ठिकाणी लिहितो मी 14 गुणिला 14 आणि भागाकारात किती हे 2. पहा लक्षात असू द्या, या पद्धतीचं गणित आपण पहिले सोडवलं आहे आणि हे सोडवलं आहे, हे दोन्ही गणित एकत्र आले आहे आता. हे लक्षात. चला आता काय होईल, 7 1 7, 7 2 14, हा 2 हा 2 कटला, बस झाला आहे. पहा 22 गुणिला 14 असाच सोडवत आहे. पहा लक्ष द्या, 14 दुने 28, 2 राहिले, 14 दुने 28, 29 30, म्हणजे क्षेत्रफळ किती 308 चौसेमी. येईल लक्षात तुमच्या? चला व्यवस्थित लिहून टाका. पहिले आपण परिमितीवरून बाजू काढली म्हणजे काय त्रिज्या काढली आणि त्रिज्येवरून नंतर मग काय क्षेत्रफळ काढलं. ठीक आहे, चला व्यवस्थित लिहून टाका. याच पद्धतीचं परत एक गणित बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 5 प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा. एका अर्धवर्तुळ चकतीची परिमिती 216 सेमी असल्यास तिचे क्षेत्रफळ किती? आता एक लक्षात घ्या, परिमिती आणि परिघ हे शब्द सारखे आहे. या ठिकाणी परिघ लिहू शकलो असतो आपण, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे ना. परिघ 216 सेमी असल्यास तिचे क्षेत्रफळ किती? मला एक सांगा, त्यांनी परिघ दिला आपल्याला, मग परिघाचं सूत्र काय? परिघ बरोबर आर 36 भागेला 7. कारण आपल्याला आर काढणं गरजेचं आहे, म्हणजे काय त्रिज्या. त्रिज्या जर नाही मिळाली तर आपल्याला क्षेत्रफळ काढता येणार नाही आणि गणितानं आपल्याला काय विचारलं आहे, क्षेत्रफळच विचारलं आहे. ठीक आहे ना. मग पहा परिघ किती दिला आहे त्यांनी 216, हे लिहून घेतोय मी 216 बरोबर आर 36 भागेला 7. ओके, आर निघते आता. पहा आर 216 हा छेदामधला जाईल अंशामध्ये 7 आणि छेदामध्ये काय येईल तो 36. किती भाग देता पहा, 12ने जाईल का? एक काम करू आपण 6ने देऊ. पहा 6 6 36, साइन त्रिक 18, किती राहिले 3 आणि परत 6 6 36, हा कटला. परत 6ने भाग द्या, 6 1 6, 6 6 36. ओके, मग पहा 7 गुणिला 6, 7 सकम 42, किती राहिले 42 बरोबर आर. हे लक्षात. आता हे काय निघाला, आर त्रिज्या आहे, किती आहे 42 त्रिज्या आहे आपल्याकडे. ठीक आहे, आता मला सांगा यांनी म्हटलं क्षेत्रफळ काढा, मग क्षेत्रफळाचं सूत्र काय तर पाय आर वर्ग भागाकारात किती 2, पाय आर वर्ग भागाकारात किती तर 2. मग पहा क्षेत्रफळ काढण्यासाठी परत तीच प्रोसिजर, 22/7, पायाची रेट किती 22/7. आता आपण काय काढून घेतलं आहे, त्रिज्या काढून घेतली आहे. मग आर म्हणजेच त्रिज्या, मग 42 गुणिला 42 आणि भागाकारात किती हे 2, बस झालं. पहा हे 42 आपण त्या ठिकाणी लिहिले आहे, लक्षात घ्या. परत 7 1 7, 7 सकम 42. ठीक आहे, आता लक्ष द्या, बे एक बे, बे त्रिक 6, काय काय राहिलं सांगतोय पहा, 22 गुणिला 3 म्हणजे हे लिहून घेतो मी 66 आणि गुणाकारात राहिले ते 42, यांचा गुणाकार करून घेऊ म्हणजे आपलं फायनल उत्तर मिळते. हा लक्ष द्या, 42ला गुणतोय मी 66ने, 6 दुणे 12, 1 राहिला, 6 चौक 24 आणि 1 25, परत 0, या 6ने गुणलं तर तेच उत्तर मिळते. म्हणजे 252 मी परत अशी लिहून घेतोय, हे 252 आणि हे 252 लिहिले आहे. हा 2 बेरीज करतोय, हा 2, हा 7, हा 7 आणि हा 2, म्हणजे उत्तर किती मिळते तुम्हाला? उत्तर मिळालं आहे ते 2772 चौसेमी. येईल लक्षात, या पद्धतीने उत्तर मिळते. पहा काय केलं आहे आपण, सुरुवातीला परिमिती दिली आहे, परिमितीवरून त्रिज्या काढली, त्यानंतर या त्रिज्येचा वापर क्षेत्रफळासाठी केला आहे. मग त्याच हेच त्रिज्या आपण या ठिकाणी ठेवल्यानंतर हे सोडवल्यानंतर उत्तर मिळालं किती? 2772. येईल लक्षात. तर पहा या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबून जाऊ, व्यवस्थित रिव्हिजन करा. पुढच्या लेक्चरमध्ये एक नवं प्रकरण घेऊन येऊ. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे धन्यवाद.